दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
उरणमधील खोपटा ब्रिज परिसरात शनिवार दिनांक 8 नोव्हेंबरच्या दुपारी 2:30 वाजता झालेल्या एका भीषण अपघातानं खळबळ उडाली आहे. MH 46 AR 4813 क्रमांकाचा ट्रेलर कंटेनरसह पलटी झाला. हा ट्रेलर रिलायन्स रोडवरून अमेय कंपनीकडे जात असताना सर्कलच्या डाव्या बाजूनं टर्न घेताना अतिवेगामुळे नियंत्रण सुटून भर रस्त्यात पलटी झाला. इतका जबरदस्त होता की केबिनमध्ये चालक व क्लीनर अडकले होते. काही क्षणांसाठी परिसरात एकच गोंधळ उडाला. मात्र स्थानिक नागरिकांच्या तत्परतेमुळे मोठा अनर्थ टळला. नागरिकांनी तातडीनं मदतकार्य सुरू केले आणि चालक व क्लीनरला बाहेर काढण्यात यश आले. दोघेही किरकोळ जखमी झाले असून सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. दरम्यान या रिलायन्स रोड व खोपटा ब्रिज परिसरात मोठी ट्रॅफिक जॅम निर्माण झाली. काही काळासाठी वाहन चालकांना ताटकळत राहावं लागलं. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत वाहतूक सुरळीत केली. स्थानिक नागरिकांनी मात्र प्रशासनावर टीकेची झोड उठवली आहे. अशा वेगवान ट्रक चालकांना आवर घालणार कोण? क्षणी ट्रेलरच्या बाजूला एखादी चारचाकी किंवा दुचाकी असती तर झालेल्या नुकसानीची जबाबदारी कोणी घेतली असती, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, उरण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.